नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनचा सुधारित हवामान अंदाज. मित्रांनो, आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवर मान्सूनचा प्राथमिक हवामान अंदाज सादर केलेला होता आणि त्या अंदाजामध्ये आपण यावर्षी मान्सून हा सर्वसामान्य राहील असे आपण सांगितले होते. तर मित्रांनो, मान्सून हा यावर्षी केरळमध्ये निर्धारित वेळेच्या 8 दिवसाआधीच दाखल झालेला आहे. केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये तो निर्धारित वेळेच्या 8 दिवसाआधीच दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र, गोवा किनारपट्टी आणि तळकोकणातील देवगड येथेसुद्धा तो वेळेआधीच 12 दिवस दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आणि कोकणात 7 जूनला हा मान्सून दाखल होत असतो. तो मान्सून आज यावर्षी 12 दिवस आधीच दाखल झालेला आहे. मित्रांनो, मान्सूनचा हा सुधारित हवामान अंदाज आपण थोडासा देण्यास विलंब झालेला आहे, कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत या मान्सूनच्या आगमनापूर्वी किंवा आगमनाच्या वेळेसच दोन कमी दाब क्षेत्र निर्माण झालेले होते आणि या दोन्ही कमी दाब क्षेत्राची चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता होती आणि चक्रीवादळामध्ये जरी रूपांतर झाले नसले तरी या कमी दाब क्षेत्राची तीव्रता जास्त असल्या कारणामुळे मे महिन्यात बऱ्याचशा भागामध्ये नुकसानकारक पाऊस झालेला आहे. जवळपास मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील काही भागामध्ये नुकसानकारक पाऊस झालेला आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळेच मान्सूनच्या वाटचालीवर थोडासा परिणाम होणार होता आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण मान्सूनचा हा सुधारित हवामान अंदाज थोडासा उशिरा देत आहोत. तर मित्रांनो, सध्या IMDने जाहीर केलेल्या सॅटेलाईट इमेजनुसार मान्सून सध्या हे मुंबई ते मुंबई तळकोकण, कोकण, मुंबई ते तळकोकणात दाखल झालेलं आहे. परंतु समोरची त्याची प्रगती मात्र ही सध्या मंदावलेली आहे, कारण बंगालच्या खाडीतील जी मान्सूनची शाखा आहे ती कमजोर झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या 2025मध्ये मान्सून कसा असेल याची माहिती घेऊया. तर मित्रांनो, हा सुधारित अंदाजानुसार मान्सून हा सरासरीच्या 105% राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, सरासरी पाऊस हा जवळपास 868.6 मिलीमीटर हा संपूर्ण 4 महिन्यामध्ये म्हणजे जून ते सप्टेंबरमध्ये या कालावधीमध्ये हा जवळपास 868.8 मिलीमीटर होत असतो आणि त्याच्या प्रमाणानुसार यावर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सरासरीच्या 105% पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, कोणत्या महिन्यामध्ये हा पाऊस किती प्रमाणात असेल आता याची माहिती आपण घेऊया. मित्रांनो, जून महिन्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजे सरासरीच्या 96% पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे मिलीमीटरमध्ये सांगायचं झाल्यास 208.32 मिलीमीटर पाऊस जूनमध्ये होण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, जुलै महिन्याचं सांगायचं झाल्यास जुलै महिन्यामध्ये सरासरीपेक्षा हा पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 106% पाऊस जुलैमध्ये होण्याची शक्यता आहे. मिलीमीटरमध्ये सांगायचं झाल्यास 234.36 मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरी इतका पाऊस किंवा सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जवळपास 106% पाऊस ऑगस्ट महिन्यात होण्याची शक्यता आहे. मिलीमीटरमध्ये सांगायचं झाल्यास 225.68 मिलीमीटर पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त किंवा अधिकचा पाऊस सप्टेंबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सरासरीच्या जवळपास 108% पाऊस सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. जवळपास 234.36 मिलीमीटर पाऊस हा सप्टेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. आणि एकूणच पाऊस सांगायचं झाल्यास जवळपास 902.32 मिलीमीटर पाऊस हा या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये होण्याची शक्यता आहे. विभागवार सांगायचं झाल्यास मित्रांनो, खानदेश विभागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 90 ते 96% सरासरीच्या 90 ते 96% पाऊस खानदेश विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जवळपास सरासरीच्या 105% पाऊस नागपूर विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील म्हणजे अमरावती विभागामध्ये सांगायचं झाल्यास काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणजे जवळपास 105 ते 108% पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभाग म्हणजे औरंगाबाद विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 104 ते 107% पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोकण विभागात सांगायचं झाल्यास कोकण विभागामध्ये सरासरीपेक्षा अति जास्त प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. सरासरीच्या 110% पाऊस कोकण विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये सरासरी इतका म्हणजे 103 ते 104% पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी म्हणजे 98% पाऊस महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मान्सून हा जरी मुंबई, तळकोकण आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये पोचला असला तरी ज्या शेतकरी बांधवाकडे पाण्याची ओलताची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे. बाकी शेतकरी बांधवांनी पेरणीची घाई करू नये, कारण जून महिन्यामध्ये नक्कीच 10 ते 11 तारखेपर्यंत पावसात खंड पडण्याचा, खंड नाही म्हणता येणार, पण पावसाचे प्रमाण कमी झालेले असेल. बऱ्याच भागामध्ये कडक ऊन, तापमान वाढण्याची शक्यता आहे. 6 तारीख, 6 जून, 7 जून, 8 जून, त्याचप्रमाणे 10 ते 11 जूनच्या दरम्यान काही भागामध्ये म्हणजे मराठवाड्यातील काही भागामध्ये, त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील काही भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये आणि तळकोकणामध्ये काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवाकडे ओलताची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी पेरणीचा निर्णय घ्यायला काही हरकत नाही, परंतु कोरडवाहू शेतकरी बांधवांनी मात्र पेरणीची घाई करू नये. तर पेरणी योग्य पाऊस कधी होईल किंवा आपल्या भागामध्ये पेरणी कधी होईल याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर आपणास आवडले असल्यास किंवा आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करत जा. कमेंट केली तर मला माझ्या व्हिडिओमध्ये किंवा काही सुधारणा करता येईल, काही त्रुटी असतील त्या त्रुटी दूर करता येईल, तेव्हा कमेंट अवश्य करत चला. आणि हा हवामान अंदाज जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि शेतकरी बांधवांनो, आपण तिथं असलेल्या प्रतिसादाबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. काही जे चॅनलचे सबस्क्राईब आहे ते सबस्क्रायबर नियमित कमेंट करतात, त्या सबस्क्रायबरचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आणि या चॅनलवर आपण एक शेतकरी सन्मान मिशन सुरू करण्याची एक योजना तयार केलेली आहे, परंतु त्याबद्दल अजूनही सबस्क्रायबरने पाहिजे तसा प्रतिसाद दिला नाही. कारण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओ म्हणजे प्राथमिक अंदाज दिला होता त्यावेळेस सांगितलं होतं की जर आपला सपोर्ट असेल किंवा आपलं काही कमेंट म्हणजे जर आपण केली तरच आपण त्या योजनेचा प्रारूप काय असेल ते आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. परंतु त्या सन्मान योजनेसंदर्भात कुठलेही कमेंट अजून आपल्या सबस्क्रायबरने केलेले नाही. तर पहा, तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या मध्ये त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि जर आपण हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.